News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसे घेऊन फिरणारा बिरजा जेरबंद, कोतवाली गुन्हे शोध पथकाची कारवाई. गुन्हेगारांचा पॅटर्न तोच, पण वेळीच पकड झाल्याने उधळला खेळ. अहिल्यानगरमध्ये पुन्हा एकदा पोलिसांच्या चौकस नजरांमुळे मोठा अनर्थ टळला आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एका धोकादायक रेकॉर्डवरील गुन्हेगाराला गावठी पिस्तूल व तीन जिवंत काडतुसांसह जेरबंद केले आहे. तीन जून रोजी क्लेरा ब्रुश ग्राउंड परिसरात एक इसम शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळताच त्यांनी तातडीने गुन्हे शोध पथकाला कारवाईचे आदेश दिले. तात्काळ पथक त्या ठिकाणी दाखल होऊन सापळा रचण्यात आला. काही वेळातच संशयित इसम एका बाजूस फिरताना आढळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला लपवून ठेवलेला गावठी बनावटीचा कट्टा व तीन जिवंत काडतुसे सापडली. आरोपीचे नाव बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव असे असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी देखील गंभीर स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Pratap Darade, police sub inspector Krishnakumar Sedwal आणि त्यांच्या गुन्हे शोध पथकाने केली. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.